Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
गांजाची विक्री करण्याच्या उद्देशाने साठा करून ठेवणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगारास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली अटक. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थाचे सेवन, खरेदी, विक्री व साठा करणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन अंमली पदार्थ विरुद्ध कठोर कारवाई करून अंमली पदार्थाचा कोल्हापूर जिल्ह्यातून समूळ नाश करण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर रवींद्र कळमकर यांना आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक कळमकर यांनी कार्यालयीन पोलीस अंमलदार यांना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कार्यरत असलेल्या अंमली पदार्थ खरेदी, विक्री, सेवन व साठा करणाऱ्या लोकांचा शोध घेऊन त्यांच्याविरुद्ध NDPS कायद्याअंतर्गत सक्त कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्यानुसार 27 जून रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस हवालदार महेश गवळी यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार दिलदार चौगोंडा कांबळे, राहणार उमळवाड, तालुका शिरोळ याने त्याच्या राहत्या घराच्या पाठीमागे त्याच्या नातेवाईकांच्या खोलीमध्ये गांजा या अंमली पदार्थाचा मोठ्या प्रमाणात साठा करून ठेवला आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळालेली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक कळमकर, जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी छापा प्रभारी म्हणून कार्यवाही करून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव तसेच पोलीस अंमलदार महेश गवळी, खंडेराव कोळी, विजय गुरखे, अमित सर्जे, विनायक चौगुले, समीर कांबळे, महेश खोत, शिवानंद मठपती, आयुब गडकरी, महादेव कुराडे, सुशील पाटील आदींनी सापळा लावून रेकॉर्डवरील गुन्हेगार दिलदार चौगंडा कांबळे, वय 46, राहणार उमळवाड येथे छापा टाकून पकडले. त्यांच्याकडून सुमारे 7 किलो 300 ग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ, सुमारे 1,80,000 रुपये किमतीचा गांजा व गुन्ह्यातील इतर साहित्य असा एकूण 1,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर गुन्हा जयसिंगपूर पोलीस ठाणे येथे दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.